नमस्कार मंडळी, मी अंकिता स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आज जरा बरं वाटतंय डोलोला. सकाळी सकाळी डोलो मस्त खेळायला लागली आहे. आता ताप वगैरे काही इतकं येत नाहीये. डोलो काय करते ग? आ,
एरोप्लेन उडवते.
एरोप्लेन आहे का? कसं उडवतं दाखव. वाव, जमतं तुला?
हा.
कोणी शिकवलं?
बाबा, मी तुला पण येते.
मला नाही येत.
तुला सांगते.
सांग सांग, कसं करतात शिकवा. हा, कसं? मला भीती वाटते अगं.
असं आवडतं का?
आवडतं पण मला जमत नाही, करून दाखव तू.
डोलो असं नाही, असं नाही.
कसं करतात मम्मा?
डोलो असं.
हा हा हा,
आणि ना, ऐ, डोळापासून लांब जायचं डोलो आणि ना सोडायचं डोलो.
डोळापासून लांब. वाव, जमलं तुला.
हा डोलो.
Thank you mamma.
ये
Mamma
डोलो डोलो. हे बघ, असं असं लागतो.
लागतो?
हा,
हा का? मग कसं करायचं? कसं करायचं तू शिकव.
तुला डोळापासून लांब करायचं असं पण तुला लागलं का?
परत एकदा. नाही ना, मला नाही लागलं. डोळ्यापासून लांब करायचं ना, नाही तर लागतं ना डोळ्याला.
हा, हे असं.
वाव, खूप छान आहे ग, जमतंय तुला.
हे बघ,
हा, कसं? नाही, तसं नाही ना बाळा.
हे पण असं डोलो आणि ना
ओके. हा हा
असं म्हणजे ठेवायचं डोलो आणि असं करायचं.
हा हा. अरे तसं नाही ना.
थांब, गिरे टाकून दाखवते.
छान छान शिकव ना, छान छान. ए मम्मा, छान छान शिकव ना मला.
थांब डोलो. हा हा
हा, तुला बरं वाटतं ना?
हा डोलो. मम्मा, मला
हे बघा, आता 5 वाजले.
आई मला.
डोलो झोपेतून उठलीये आणि इकडे अवतार बघा. कोणत्या टॉपवरचं स्कर्ट, कोणत्या ड्रेसवरची ओढणी, काही पण केलं ना, वेगळाच ड्रेस रेडी केलाय डोलोने, हो ना बाळा? आणि एवढे सगळे कपडे झाले आता डोलोला. सगळे आता मी सॉर्ट करणार आहे आणि व्यवस्थित आवरून ठेवणार आहे. बापरे, मला कपडे बघूनच टेन्शन आलंय की किती वेळ लागणार आहे आता हे सगळं करायला. मला हेल्प करशील का?
हा
एवढं सगळं आवरून ठेवणार ना एकटी?
बरं.
का बरं? मग मी थकून जाईल ना ग, त्याच्यामुळे मी थकून जाते ना.
मम्मी थकून जाते, मी बी थकून जाते.
हो का? तू काय काम करते ग? काय केलं सकाळपासून? काय हे काय म्हणजे? इकडे ये. कसं केलं? कोणी शिकवलं हे? आ, तू माझी नाहीये का? तुम्हाला हेल्प नाही करत ना? कट्टी कट्टी, देख इधर देख, इधर देख, इधर देख, ये देख, ये देख.
टट्टा म्हण मला.
आ?
टट्टा म्हण मला.
टकला म्हणू? तू टकला आहे?
टट म्हण टट.
कट्टी.
टट्टा म्हण.
टट्टी टट्टी कट्टी कट्टी कट्टी.
गुल्ली
कोणतं गाणं म्हणते ग? इथे ये ना, इथे ये ना, समोर ये, समोर ये, समोर ये. हा, ये इकडून ये, इकडून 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 ये ये. हा हा, आता बोल, आता बोल, कोणतं गाणं? हं? कोणतं गाणं म्हणत होती तू आता? आता कोणतं गाणं म्हटली? म्हण पटकन. हा हा, काली बिंदी म्हणते का? हा? हम्म. हम्म, उड्या मारण्यासाठी नाही ते कपडे, खराब होतील. सरक मागे, मागे सरक, सरक. You don't help me? You don't help me?
Mamma.
हा.
तू ना आयु आयु mamma.
I do, you do ना? हा, मग चला बसा, हेल्प करा, पटकन हेल्प करा.
मम्मा, औषध
आ? औषध का?
आहे ना, ते सांगता ना माझ्या.
त्याच्या मुलं. कोणतं गाणं म्हणत होती ग तू आता? कोणतं? बोल ना, कोणतं होतं सांग. हे काय, हे काय, हे काय करते? मॅजिक? असं मॅजिक असतं? बापरे, इतकं डेंजर मॅजिक. कोण है तू? जल्दी बता. कौन है? कौन हूँ?
मैं नवरी हूँ.
नवरी? किसने बोला? हाँ, ऐसा ड्रेस नवरी पहनती है क्या? टी शर्ट और स्कर्ट? अच्छा, ओके, फाईन. छान दिसते ग.
संध्याकाळी शेजारच्या ताई आल्या, त्यांच्या हातावर मेहंदी काढली आणि डोलोचा पण हट्ट चालू होता की मला पण मेहंदी काढून दे. मग ते सगळं केलं. त्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला. मग डोलोचे आजोबा आले होते, छोटे आजोबा. त्यांच्यासोबत डोलो छान मस्ती करत होती. हे बघा काय चाललं होतं. ती टीचर बनली होती आणि आजोबांना तिने स्टुडंट बनवलेलं होतं. त्यांच्या दोघांचं चालू होतं खेळायचं काम. नंतर गोड बोलून बोलून आजोबांकडून होमवर्क पण करून घेतला डोलोने. हे बघा, स्वतः टीचर बनली आणि तिचा होमवर्क आजोबांनी करून दिलेला आहे. बघा कशी होमवर्क करायला सांगते आजोबांना. आणि अशी त्यांची मस्ती बराच वेळ चालू होती. नंतर आजोबा पण गेले झोपायला आणि मी डोलोला औषधं देऊन झोपी लावलं आणि असं संपवलं आजचा दिवस.